देशमुख कुटुंबियांच्या ज्या भावना आहेत त्याचा आदर करतच त्यांना न्याय मिळाला पाहिजे कुटुंबाला आणि त्या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, ही भूमिका शासनाची आहे. सुरेश धस साहेबांनी तो आरोप केला, मी काल तुमच्या वृत्तवाहिनीवर पाहिलं मी, पण नंतर मला माहिती आहे काय संदर्भ आहे त्यांचा. कोणत्या ना कोणत्या मार्गाने आता विधानसभेत झालेली प्रचंड पिछेहाट, त्यातून आलेलं नैराश्य, वैफल्य, यातून मग आता काहीतरी संधी शोधण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष करते. वास्तविक SIT स्थापन करण्याचा निर्णय तर स्वागतच करायला पाहिजे त्यांनी. स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याचं गांभीर्य लक्षात घेऊन SIT स्थापन केलेली आहे आणि निवड एक नाही, दोन नाही तर 11 वरिष्ठ अधिकारी त्या SIT मध्ये आहेत. त्याच्यातून त्या प्रकरणाचं सरकारने किती गांभीर्याने घेतलं आपल्या लक्षात येईल. जो मुख्य आरोपी अटक झालेला आहे, काही आरोपी अटक झालेले आहेत, बाकीच्या सुद्धा आरोपी लोक अटक होतीलच, पण शासनाची भूमिका याच्यामध्ये आरोपींना अटक झाली पाहिजे, शासन झालं पाहिजे. एवढ्या मोठ्या गंभीर गुन्ह्यामध्ये कोणाला त्याचा कोणाला पाठीशी घालण्याची भूमिका शासनाची नाही, तर सुस्पष्ट निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेला आहे. त्यामुळे मला वाटतं की त्याच्यात आता पवार साहेबांनी काय पत्र लिहिलं आणि काय मला माहीत नाही, परंतु या प्रश्नाचं आता राजकारण करण्याचं थांबवलं पाहिजे. देशमुख कुटुंबियांच्या ज्या भावना आहेत त्याचा आदर करतच त्यांना न्याय मिळाला पाहिजे कुटुंबाला आणि त्या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, ही भूमिका शासनाची आहे. सुरेश धस साहेबांनी तो आरोप केला, मी काल तुमच्या वृत्तवाहिनीवर पाहिलं मी, पण नंतर मला माहिती आहे काय संदर्भ आहे त्यांचा. धस साहेबांकडे काही पुरावे आहेत काय आहेत ते त्यांनी ते मुख्यमंत्र्यांना द्यावेत, ते यासाठी देता येतील ते.
मोर्चे निघतात कुठेतरी धनंजय मुंडेच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी आहे.
नाही, म्हणून म्हणलं की त्या पाठीमागची जी भावना लोकांची तीव्र आहे ते बरोबर आहे, शेवटी आरोपींना शासन झालं पाहिजे, पण मग त्याच्यासाठी हे आता मुंडे साहेबांचे राजीनामे द्यावेत वगैरे, मला वाटतं की आता SIT जावं येऊ देत ना. आता SIT स्थापन केलेली आहे, सगळ्यांनी SIT स्थापनेचं स्वागत केलेलं आहे, तर तो एकदा अंतिम अहवाल आल्यानंतर मग उद्या कोण दोषी आहेत ते त्याच्यावर कारवाई होईलच ना.
या प्रकरणात SIT बरखास्त करावं अशी विरोधकांनी मागणी केली आहे.
आता विरोधकांनी काय मागणी करायची आणि करू नये, शेवटी त्यांना या प्रश्नाचं राजकारण करायचं आहे. सरकार अतिशय गांभीर्याने प्रश्नाकडे पाहतं. आता विरोधकांना फक्त हा प्रश्न ते जर तेव्हा ठेवायचा आहे याच्यामध्ये, कारण कोणत्या ना कोणत्या मार्गाने आता विधानसभेत झालेली प्रचंड पिछेहाट, त्यातून आलेलं नैराश्य, वैफल्य, यातून मग आता काहीतरी संधी शोधण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष करते. वास्तविक SIT स्थापन करण्याचा निर्णय तर स्वागतच करायला पाहिजे त्यांनी.